आपण पाहतात BN news Badlapur nama, सर्वसामान्य नागरिकांचे हक्काचे व्यासपीठ.
2 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलिसांचा वर्धापन दिन. राज्यभरात 2 जानेवारी ते 8 जानेवारी हा सप्ताह रायझिंग डे सप्ताह म्हणून आयोजित केला जातो. यावेळी विविध संस्था, शाळा, कॉलेजांमध्ये विद्यार्थ्यांना कायदेविषयक आणि स्वरक्षणाविषयक माहिती देऊन जनजागृती करण्याचा मानस असतो. त्याच अनुषंगानं बदलापूर पश्चिम पोलिसांच्या वतीनं 2 जानेवारी रोजी Don Bosco school, Shivbhakt Vidya Mandir, Cinderella English school या ठिकाणी पोलीस दलाची माहिती, सायबर गुन्हे व बालकांचे हक्क, वाहतूक सुरक्षा, सोशल मीडियाचे दुष्परिणाम याविषयी विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत हुंबे, योगेश बेंडकुळे तसेच दत्ता वाघ यांनी या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. 4 जानेवारी रोजी शिशुविहार विद्यामंदिर या शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्यासह जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना पोलिसांकडील शस्त्र व हत्यारांबाबत सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोकडे यांनी माहिती दिली. मुलींना व मुलांना महिला पोलीस उपनिरीक्षक घारगे यांनी चांगला स्पर्श व वाईट स्पर्श याबाबत मार्गदर्शन केलं. तसेच आज दिनांक 7 जानेवारी रोजी बदलापूर गाव येथील गणेश मंदिर सभागृहात पोलीस रायझिंग डे निमित्त गेल्या वर्षभरात चोरीला गेलेले व हरवलेले असे एकूण 2 लाख किमतीचे एकूण 14 मोबाईल नागरिकांना सुपूर्द करण्यात आले. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसह पोलीस निरीक्षक गुन्हे विभागाचे अनिल थोरवे, इतर पोलीस अधिकारी, पालिकेचे मुख्याधिकारी योगेश गोडसे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, हेमंत चतुरे, अनिल भगत व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोबाईलचा वाढता वापर, मोबाईल स्क्रीनिंगवर जास्त वेळ घालून डोळ्यांना होणारा त्रास, तसेच आपल्याकडील मौल्यवान वस्तू मोबाईल हरवल्यानंतर, सायबर क्राईम घडल्यानंतर लवकरात लवकर पोलिसांत तक्रार करणे याबाबत देखील मार्गदर्शन करण्यात आले.
बदलापूर पोलीस पश्चिमेचं तर मनापासून अभिनंदनच करायला पाहिजे, कारण आपल्या जीवाचा एक भाग म्हणून आपला मोबाईल आहे आणि प्रत्येकाकडे मोबाईल असल्यामुळे त्याचा वापर हा 24 तास असतो. अविभाज्य घटक आहे मोबाईल म्हणजे, आणि तो चोरीला जाणं म्हणजे एखादी घरची वस्तू चोरीला गेली तरी चालेल, पण मोबाईल नाही चोरीला गेला पाहिजे, कारण त्यात सगळा आपला डाटा असतो आणि महत्त्वाच्या वस्तू त्याच्यात सेव्ह केलेल्या असतात आणि असा मोबाईल जाणं म्हणजे खरंच धोकादायक आहे. परंतु या 2-3 महिन्यातलेच जवळजवळ 14-15पेक्षा जास्त मोबाईल चोरट्यांना पकडून किंवा रिकव्हरी करून पोलीस स्टेशननी या ठिकाणी त्याचं आजच्या या दिवसानिमित्त वाटप केलं, त्याबद्दल बदलापूर पश्चिमेच्या सर्व पोलीस स्टेशनचं आणि ज्यांनी रिकव्हरी केलेली आहे अशांचा मनापासून आभार व्यक्त करतो.
या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे की हा कार्यक्रम पश्चिम पोलीस स्टेशन प्रभारी थोरवे साहेब यांनी आयोजित केला आहे रायझिंग डेच्या निमित्तानं. आणि आपण लक्षात घ्यायला पाहिजे की मागच्या वर्षभरामध्ये जवळपास 100च्या आसपास मोबाईल हे नागरिकांना परत करण्यात आलेले आहे. मोबाईल असू द्या, इतर मुद्देमाल असू द्या किंवा इतर काही गुन्ह्यांची उकल असू द्या, पोलीस दलाने नेहमीच चांगली कामगिरी केलेली पाहिजे आणि आले आहे. त्याचसोबत आपण सर्व नागरिकांनी त्यांच्यासोबत नेहमी सदैव उभं राहिलं पाहिजे. यंत्रणा सक्षम करण्यासाठी आपला विश्वास यंत्रणेवर नेहमी पाहिजे आणि जेणेकरून आपण वेळोवेळी एनकरेज केलं तर ह्या प्रकारचे गुन्ह्यावर आळा बसेल. आपण दक्ष राहिला तर त्याच्यामुळे गुन्ह्याचं प्रमाणही कमी होईल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी केलेली कामगिरीबद्दल त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या वर्षी पुढे येत्या कालावधीत पण त्यांच्याकडनं चांगली कामगिरी घडेल अशी अपेक्षा करतो.
रायझिंग डेच्या निमित्तानं आज आम्ही हा मोबाईल परत देण्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमाला सन्माननीय गोडसे साहेब आणि घोरपडे साहेब आणि इतर नगरसेवक उपस्थित झाले. यांच्या हस्ते आम्ही तो परत देण्याचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश एवढाच आहे की समाजामध्ये हा मेसेज जावा की पोलीस या प्रकारे प्रयत्न करून नागरिकांचं गेलेले मोबाईल शोधून त्यांना परत देत असतात. मला नागरिकांना आवाहन करायचं आहे की चोरी किंवा हरवणं या गोष्टीवर आपण प्रतिबंध करू शकत नाही, परंतु एवढं आवाहन करायचं आहे की चोरी झाल्या झाल्या ताबडतोब तुम्ही, जसं आमच्या API Humbe साहेबांनी सांगितलं की तो जो गोल्डन आवर आहे, तुम्ही गेल्या चोरी झाल्या झाल्या लगेच तुम्ही ऑनलाईन जाऊन कंप्लेंट करा किंवा आमच्याकडे या, त्वरित कंप्लेंट करा की तो मोबाईल लांब गेला तर आम्हाला थोडा त्रास होतो परत मिळवायला, तर आम्ही परत लगेच ताबडतोब परत मिळवून देऊ शकतो. अशाच प्रकारे सायबर क्राईम फ्रॉड झाला असेल, आर्थिक फ्रॉड झाला असेल, तर जो पहिला एक तास आहे, अर्धा तास आहे, त्यामध्ये ताबडतोब तुम्ही ऑनलाईन जाऊन तक्रार करा किंवा आमच्याकडे या, आम्ही तुमचे पैसे परत देण्यासाठी आम्ही जेवढं शक्य आहे तेवढा प्रयत्न करू.
शशांक दगडू जाधव. माझा 2 महिन्याआधी मोबाईल हरवला होता आणि मॉर्निंगला, अर्ली मॉर्निंगला 5:30 वाजता मोबाईल माझा हरवला आणि मी इमिजिएटली चौकीत गेलो आणि कंप्लेंट केली. सरांनी पण इकडे प्रश्न म्हणजे लाईक हे मला हे केलं त्यांनी, पटकन कंप्लेंट वगैरे लिहून घेतली आणि प्रोसिजर करून मला बोलले की जा. नंतर आता 2 महिन्यानंतरला मला एक्सपेक्टेशन्स नव्हते मोबाईल भेटेल, लिटरली एक्सपेक्टेशन्स नव्हते. मी सरांनी कॉल आला मला, मी एवढा आम्ही खुश झालो की बाबा चला काहीतरी फर्स्ट टाईम भेटलं रिटर्न. ह्याच्या आधी पण मोबाईल गेलेत माझे, पण ते कधी रिटर्न मला अपेक्षाच नव्हती भेटेल करून, पण हा मोबाईल भेटला तर खूप आम्ही म्हणजे फॅमिली सगळी खुश झाली माझी. पोलिसांचा आभार म्हणजे खूप चांगलं काम करत आहेत आता आणि जे काय आता प्रोसिजर म्हणजे सिस्टीम चेंज झाली आहे त्याबद्दल खूप खूप लाईक आहे.
मोहिनी जाधव, बदलापूर. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.